दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये अनेक नेत्यांना आमदारकीची इच्छा आहे, त्यांनी स्वप्न बाळगलेलं आहे की जनतेमधून आमदार व्हायचं आहे. काही जण विधान परिषदेवर आमदार होऊन गेलेत, मात्र तरीही जनतेमधून ते कधी विजयी झालेले नाही आहेत. मात्र साडेतीन वर्षापूर्वी पंढरपूरच्या राजकारणामध्ये एंट्री केलेल्या अभिजित पाटील यांनी पहिल्याच अटेम्प्टमध्ये माढा विधानसभा मतदारसंघात जाऊन निवडणूक जिंकलेली आहे. ती सुद्धा बबनदादा शिंदे यांच्यासारख्या बलाढ्य ताकदीविरोधात ते लढले. बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांचा त्यांनी तीस हजाराहून अधिक मतांनी पराभव केला. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण निवडणूक लढवणार आहोत असं जाहीर केलं आणि त्यांनी तिथं बस्तान बसवायला सुरुवात केली. तीन महिन्यामध्ये त्यांनी माढा मतदारसंघ पिंजून काढला. हा बारका मतदारसंघ नाही आहे, तर माढा तालुका यासह पंढरपूरची बेचाळीस गावं आणि माळशिरस तालुक्यातील चौदा गावांचा हा मतदारसंघ आहे आणि तो त्यांनी पिंजून काढला आणि त्या मतदारसंघात पहिल्यांदाच उभारून ती विजयी देखील झालेले आहेत. पंढरपूर भागातील असे अनेक नेते आहेत की ज्यांना आमदार व्हायचं आहे. कल्याणराव काळे यांनी तर विधान परिषद अगोदर लढवली होती दोन हजार दहामध्ये, त्यानंतर दोन हजार चौदाची माढा विधानसभा लढवली त्यांनी, मात्र त्यांना प्रत्येक वेळी पराभूत व्हावं लागलेलं आहे. राज्यपाल नियुक्त आमदार करा म्हणून त्यांचे समर्थक सर्व आमदारांना परवा भेटले होते. प्रशांत परिचारक यांनी सुद्धा निवडणूक लढवली विधानसभेची दोन हजार चौदामध्ये, त्यांना पराभूत व्हावं लागलं, परत ते विधान परिषदेवर निवडले गेले. मात्र पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून जनतेतून निवडून जाण्याचे त्यांचं स्वप्न अद्यापही अपूर्णच आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते उभारणार होते, मात्र पक्षाने मध्यस्थी केल्यामुळे त्यांनी आपली ताकद आवताडेंच्या पाठीशी लावलेली आहे. बाजार समितीची निवडणूक जेव्हा सुरू होती तेव्हा अभिजित पाटील यांनी परिचारक गटाला विरोध केला होता. त्यावेळेस बोलताना प्रशांत परिचारक यांनी माध्यमांसमोर सांगितलं होतं, काही माध्यमांनी म्हणजे काही पत्रकारांनी अभिजित पाटील यांचा फुगा फुगवलेला आहे, ते नेतृत्व काही म्हणजे मोठं नेतृत्व नाही आहे, तर माध्यमांनी फुगवलेला फुगा आहे, अशा पद्धतीची टीका प्रशांत परिचारक यांनी केली होती. मात्र आता जर आपण पाहिलं तर शेजारच्या माढा मतदारसंघामध्ये जाऊन बबनदादा शिंदेसारख्या बलाढ्य शक्तीशी लढून त्यांनी अभिजित पाटील यांनी आमदारकी मिळवून आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. आणि ज्या दिवशी ते आमदार म्हणून विजयी झाले माढ्यामधून, तेव्हा त्यांनी माढ्यातला सत्कार स्वीकारून थेट ते पंढरपूरला आले आणि रात्री त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये स्पष्ट केलं की पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पॅनल लावणार आहोत. म्हणजे अभिजित पाटील जरी माढा मतदारसंघामधून आमदार झाले असले तरी त्यांनी पंढरपूरमधून ते त्यांचं जे बस्तान बसवलेलं आहे, कारण त्यांनी अगोदर जवळपास दोन अडीच वर्ष पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. त्यांचे कार्यकर्ते इथं तयार झाले होते, मोठ्या प्रमाणात उपक्रम कार्यक्रम त्यांनी मोठमोठे इथे घेतले होते. मात्र ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या वाढदिवसादिवशी त्यांनी माढा मतदारसंघातून लढण्याचा निर्णय घेतला आणि तो योग्य होता. आणि त्यांचं कार्यक्षेत्र जे विठ्ठल कारखान्याचं कार्यक्षेत्र आणि त्यांचं स्वतःचं जे गाव देगाव ते सुद्धा माढा मतदारसंघात आहे, पाहून त्यांनी तिकडून निवडणूक लढवली आणि रणजित शिंदे यांचा पराभव करून ते आता विधानसभेमध्ये पोहोचलेले आहेत.
पंढरपूर तालुक्यातील अनेक नेते इथं निवडणुकीची तयारी करत आहेत. भगीरथ भालके यांनी दोन हजार एकवीसची पोटनिवडणूक लढवली, ते पराभूत झाले. दोन हजार चोवीसच्या विधानसभेलाही ते आत्ता चार दिवसापूर्वी त्यांनी पराभूत झालेले आहेत. परिचारकांना अद्यापही जनतेमधून निवडून आ- येता आलेलं नाही आहे आणि कल्याणराव काळे यांचंसुद्धा मोठं जे नेते आहेत त्यांनाही अद्याप आमदार झा होता आलेलं नाही आहे. मात्र अवघ्या साडेतीन वर्षामध्ये पंढरपूरच्या राजकारणात येऊन अभिजित पाटील यांनी आमदार होऊन दाखवलेलं आहे. आता ते माढ्याबरोबरच पंढरपूरच्या राजकारणात सुद्धा रस दाखवत आहेत. म्हणजे ते या विभागाच्या राजकारणाचं नेतृत्व आपल्या हाती घेण्याच्या तयारीत आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.